नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. श्री समर्थ कृपा स्कूलमध्ये जागतिक योग दिन उत्साहात साजरा. राजवैभव पतसंस्थेतर्फे भोस्ते येथील प्रांजली भंडारी हिला शैक्षणिक साहित्य वाटप. इव्हॉल्व योग सेंटर खेड येथे 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. पेणमध्ये सक्तीच्या हिंदी भाषेविषयी मनसे आक्रमक. आयडियल इंग्लिश स्कूल फुरुस येथे जागतिक योग दिन उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील श्री समर्थकृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थकृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज वेरळमध्ये शनिवार दिनांक 21 जून 2025 रोजी जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. 21 जून हा वर्षातील सर्वात मोठा दिवस असून तो आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. याचं औचित्य साधून श्री समर्थकृपा विद्यालय येथे योग दिन उत्साहात साजरा झाला. योगा केल्याने फक्त आपलं शरीरच निरोगी राहत नाही, तर योगा मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. याविषयी महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. नर्सरी ते 12वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात उत्साहानं सहभाग घेतला. यावेळी प्रशालेतील योग शिक्षिका रसिका पालांडे आणि भक्ती घडशी यांनी विद्यार्थ्यांना योग दिनाचं महत्त्व पटवून दिलं आणि विविध योगासनांची माहिती प्रत्यक्ष कृतीद्वारे करून दाखवली. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय योग दिन रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये योग शिक्षक डॉक्टर गौरव आमरे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. याप्रसंगी शाळेचे नॅशनल प्लेयर असलेले विद्यार्थी श्री दळवी, श्लोक दळवी, आयुष पाटील, शाश्वत धुमाळ, स्पंदन धामणे, श्रावणी दिवेकर आणि इशिता भोसले यांनी विविध योग प्रकार करून दाखवले. डॉक्टर गौरव आमरे आणि शीतल घाणेकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. याप्रसंगी शाळेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
21 जून या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सालाबादप्रमाणे 16 ते 21 जून या कालावधीत इव्हॉल्व योग सेंटर स्मार्ट बाजारच्या शेजारी मोफत सूर्यनमस्काराचे वर्ग घेण्यात आले होते. या वर्गात सूर्यनमस्काराबरोबरच पहिल्यांदा हास्य वर्ग देखील घेण्यात आला. महिलांना स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी हा खास वर्ग जुई मयुरेश धामणकर यांनी घेतला. आज योग दिनाचं औचित्य साधून विविध योग प्रकार करून या वर्गाची सांगता करण्यात आली. त्याचप्रमाणे जुई धामणकर यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं.
इव्हॉल्व एरोबिक्स आणि योगा सेंटरतर्फे सर्व दीपवाहिनीच्या प्रेक्षकांना 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभेच्छा. 21 जून 2025 हा यावर्षी एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग ही संकल्पना आहे. सर्वांनी योग घरात करावा याच्यासाठी शासन प्रयत्न करत असतो. तर इव्हॉल्व एरोबिक योगा सेंटरतर्फे दरवर्षी 15 जून ते 21 जून हा आम्ही मोफत शिबिर ठेवतो, जेणेकरून घरात सर्वसामान्यांपर्यंत योगाचा प्रसार व्हावा, सगळ्यांनी योग करावा. योगाचे खूप सारे असे फायदे आहेत ज्याच्यामध्ये आपलं मन निरोगी राहणं, आपला मानसिक ताण कमी होणं, चांगलं आरोग्य आपलं मिळणं, तसेच चांगले विचार, शरीराच्या लवचिकता, शरीराच्या हालचाली हे खूप सारे फायदे आपल्याला योगाभ्यासामुळे मिळतात. त्याच्यामुळे पुन्हा सर्वांनी घरात योग करावा आणि सगळ्यांना माझ्यातर्फे योग दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
खेड येथील ICS कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. याप्रसंगी खेड येथील योग शिक्षिका सौ स्मिता वैद्य आणि सौ श्रावणी बांदिवडेकर यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभलं. त्यांनी विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनातील योगाचं महत्त्व सांगून विद्यार्थ्यांकडून वेगवेगळी प्रात्यक्षिके करून घेतली. महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक M. K. Kelkar Maske, ITCTS BMS विभागाचे समन्वयक डॉक्टर S. Bhosale, इतर प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे 60 स्वयंसेवक देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक केळकर यांनी केलं. चाइल्ड वेलफेअर संस्था संचलित Ideal English School and Kalsekar Junior College of Commerce Phurus येथे जागतिक योग दिन उत्साह आणि आरोग्यदायी वातावरणात पार पडला. आरोग्यम धनसंपदा या उक्तीप्रमाणे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी योगाचं महत्त्व अधोरेखित करत सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या सभागृहात योगाचं प्रशिक्षण आणि माहिती देण्यात आली.
शाळेचे शिक्षक सुजल धोत्रे, शिक्षिका सायली पाष्टे, हसीना नाडकर यांनी विद्यार्थ्यांना विविध योगासने, प्राणायाम आणि ध्यानाचं प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन केलं. बालपणात जे शिकाल ते वृद्धपणात उपयोगी होईल या वचनानुसार विद्यार्थ्यांमध्ये योगाविषयी उत्सुकता आणि अभिरुची निर्माण झाली. या कार्यक्रमासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा धोत्रे, पर्यवेक्षिका आयशा संगे, शाळेचे CEO Shahabuddin परकार तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. खेड येथील राजवैभव पतसंस्थेच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त पतसंस्थेचे अध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या हस्ते LP English स्कूलमध्ये शिक्षण घेणाऱ्या आणि भोस्ते येथील प्रांजली रवींद्र भंडारी हिला शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर, शाखा व्यवस्थापक स्वप्नील नरळकर, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे यांच्यासह पदाधिकारी आणि संस्थेचे कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची 18 जून रोजी पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये हिंदी सक्तीचा तीव्र विरोध करत सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रातील शाळांच्या मुख्याध्यापकांना उद्देशून एक पत्र वाचून दाखवलं. राजसाहेबांचं हेच पत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्यातील पेण तालुका आणि शहरातील गुरुकुल शाळा, कार्मेल शाळा, पेण शिक्षण मंडळ प्राथमिक शाळा अशा शहर आणि ग्रामीण भागातील सर्व प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय या शाळांच्या मुख्याध्यापकांना देण्यात आलं. यावेळी मनसे रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्यासोबत पेण तालुका उपाध्यक्ष प्रसाद पाटील, विजय पाटील, नितेश पाटील, श्रीराम पाटील, प्रशांत म्हात्रे, पेण तालुका अध्यक्ष गौरी पाटील, पेण शहर संघटक नितीन पाटील, पेण शहर उपाध्यक्ष ऋषी कोळी, पंकज पाटील, हमरापूर विभाग अध्यक्ष तेजस पाटील, उपविभाग अध्यक्ष नमस्कार पाटील, जिते उपविभाग अध्यक्ष विवेक पाटील, जिते विभाग अध्यक्ष भानुदास पाटील, जिते उपविभाग अध्यक्ष भरत पाटील उपस्थित होते.
साहेब ठाकरे यांनी 18 जून 2025 रोजी महाराष्ट्र राज्य सरकार आणि महाराष्ट्र शिक्षण विभाग हे जे काही हिंदीची सक्ती करता, जे मराठी शाळांवरती जे काही हिंदी अभ्यासक्रमामध्ये इन्क्लूड करून जो काही मराठीवरती गळचेपी करायचा जो प्रयत्न करत आहे, त्याकरता आज आम्ही रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील आणि पेण शहरातील सर्व शाळांना पत्रक देत आहोत. आणि त्या पत्रकाच्या संदर्भात सांगायचं झालं की सन्मान्य राजसाहेबांनी मराठी भाषेची जी काही भूमिका आहे किंवा मराठी भाषेकरची जी गळचेपी होण्याकरता हे जे राज्य सरकार जे काही डाव आखत आहे त्याची भूमिका या पत्रकामध्ये दिली होती आणि ते आज पत्रक आम्ही दिलेलं आहे. फक्त एवढंच सांगतो की मराठी भाषेकरता किंवा मराठी भाषेच्या संवर्धनाकरता महाराष्ट्र सैनिकाचं रक्त सांडलं किंवा आमचं येणाऱ्या काळामध्ये आमच्यावरती कुठलाही जरी अत्याचार झाला याच्याकरता तरी आम्ही ते तयार आहोत. कारण मराठीच्या भाषेसाठी आणि मराठीच्या संवर्धनासाठी आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक आमच्या रक्ताचं पाणी करू एवढं नक्कीच. आणि ह्या राज्य सरकारने लक्षात घ्यावं की मैं क्या करू वो क्या करू, आम्हाला त्याची गरज नाही. आम्हाला महाराष्ट्रासाठी फक्त मराठी आणि मराठीचीच गरज आहे आणि हे राज्य सरकारने लक्षात घ्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई गोवा महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरल्यामुळे येथे अपघात होऊ शकतात. त्यामुळे वाहन चालक आपली वाहने जीव मुठीत घेऊन चालवतात. महामार्गाचं काम न होण्यामागे प्रशासनच जबाबदार असल्याचं मत मनसेचे तालुकाध्यक्ष निलेश बामणे यांनी दीपवाहिनीशी बोलताना व्यक्त केलंय.
या ठिकाणी आपण पाहू शकता की हा महामार्ग आत्ता चालू झाला आहे. याच वर्षी या ठेकेदाराने काम केलंय, परंतु आता इथे या ज्या महामार्गाची अवस्था आहे किंवा हे जे काम आहे या ठिकाणी आता खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं दिसतंय आणि किंबहुना येणाऱ्या या काही कालखंडामध्ये इथे मोठ्या प्रमाणात अपघात होऊ शकतात आणि लोकांना त्रास होऊ शकतो. आताही या खड्ड्यामध्ये गाड्या जम्प करतात, कित्येक लोकांना त्याच्यामुळे त्रास होतोय. अशा ह्या अपरिपक्व ठेकेदारांमुळे या हायवेची आणि संपूर्ण वाट लागलेली दिसते. आज आपण बघितलं तर समृद्धी महामार्ग जर काही कालावधीमध्ये पूर्ण होऊ शकतो, तर माझा हा मुंबई गोवा महामार्ग हा का होत नाही? याचं कारण आहे की प्रशासन याच्याकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीये आणि अपरिपक्व ठेकेदार, ज्यांना कुठलंही ज्ञान प्रॉपर नाही असे ठेकेदार या कामात असल्यामुळं हे काम निकृष्ट दर्जाचं होत चाललंय आणि जनतेची दिशाभूल होते. निश्चितपणे त्याची पुनरावृत्ती या ठिकाणी देखील होईल हे काही नाकारता येत नाहीये, कारण की आज या पुलाच्या आपण साईडची जी काही वॉल आहे त्या वॉलकडे बघितलं तर त्या वॉलला देखील आपल्याला तडा गेलेल्या दिसतील आणि या तडांमुळे या ठिकाणी भविष्यात निश्चितपणे इथे देखील आपल्याला उद्या भविष्यात अशा प्रकारची घटना घडू शकते हे काही नाकारता येत नाही. आम्ही संबंधित ठेकेदाराला मी या गावातील ग्रामपंचायत सदस्य म्हणून किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक तालुका अध्यक्ष म्हणून मी या संबंधित ठेकेदाराला एवढं सांगू इच्छितो की त्यांनी या कामात आणि या कामाची पाहणी करून वेळेत लवकरात लवकर हे काम चांगल्या क्वालिटीचं करावं, अन्यथा येणाऱ्या 15 दिवसामध्ये या ठेकेदाराला मार्केटमध्ये फिरून दिलं जाणार नाही.
त्याचबरोबर सातारा महामार्ग जोडण्यासाठी जो गाळा तयार करण्यात आला आहे त्यामध्ये सुद्धा पाण्याचं साम्राज्य पसरलं आहे. पाहूया निलेश बामणे काय म्हणतात ते.
आपण आज या ठिकाणी पाहू शकता की या इथून हा सातारा महामार्ग जोडण्यासाठीचा हा जो काही गाळा आहे हा मुंबई गोवा महामार्गाच्या खालून सातारा साईडला जाणारा रस्ता आहे. म्हणजे त्या साईडला जवळपास 45 खोरी या खेड तालुक्यातली या रस्त्याने जाणारी आहेत. आणि अशा वेळेला आपण बघू शकता की या ठिकाणी जी काही व्यवस्था केलेली आहे आज या ठिकाणी व्यवस्थेमध्ये खालचा जो काही गाळा आहे या गाळ्यामध्ये प्रचंड चिखल आणि पाण्याचं साम्राज्य आहे, ज्याच्यातून प्रवास करणं देखील कठीण आहे आणि आजपर्यंत तो कुठे वापरात आलेला दिसत नाही आहे. आणि सामान्य जनता ही सरळ सरळ हायवेला तिथूनच बाहेर पडते, जेणेकरून याचा वापर होत नाही आहे. आणि अशा ह्या घटनेमुळे कदाचित येणाऱ्या काही कालखंडामध्ये या खोपीपाट्यावरती मोठा अपघात होऊ शकतो आणि एखादी जीवितहानी होऊ शकते. आणि ते जीवितहानी झाल्यानंतर मग ठेकेदार जर काही इलाज करणार असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा याच्यावरती प्रशासनाच्या विरोधात आणि ठेकेदाराच्या विरोधात मनसे स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल.
खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र येथे जागतिक योग दिनाचं औचित्य साधून राजयोग मेडिटेशन करून सर्वांनी फिजिकल एक्झरसाइज उत्साहात करून हा दिवस साजरा केला. यामध्ये विशेष ब्रह्मकुमारी स्वरूपा बहनजी आणि सुरेखा पाटणे यांनी सर्वांकडून फिजिकल एक्झरसाइज करून घेतले. पुनश्च मेडिटेशन करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सर्वांना ईश्वरीय प्रसाद देण्यात आला. दापोली येथील मराठा मंदिर CBSE शाळेत डॉक्टर प्राध्यापक रामचंद्र कदम यांच्या आर्थिक निधीतून बांधण्यात आलेल्या वर्ग खोली कक्षाचं उद्घाटन नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी शाळेचे विश्वस्त अध्यक्ष विश्वास काका कदम, अध्यक्ष सुनीलजी दळवी, जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, उपजिल्हाप्रमुख सुधीर कालेकर, दापोलीच्या नगराध्यक्षा कृपाताई घाग, इतर विश्वस्त मंडळ सदस्य, पक्ष पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. बुरोंडी येथे उबाठा गटातील कार्यकर्त्यांचा नामदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत भव्य पक्ष प्रवेश करण्यात आला. यावेळी उबाठाचे शाखा प्रमुख महेंद्र राणे, ग्रामपंचायत सदस्य अमरीश हेदुकर, बंटी केळसकर, समीर नरवणकर, समीर राणे, बाळा राणे, विजय वैद्य, शेखर राणे, सुधीर केळसकर, स्वप्नील नरवणकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी जाहीर पक्ष प्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी यांचं स्वागत प्रदीप राणे यांनी केलं.
या प्रसंगी शिवसेनेचे विधानसभा क्षेत्र प्रमुख किशोरजी देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, तालुका संघटक प्रकाश कालेकर, माजी समाज कल्याण सभापती चारुता कामतेकर, तालुका संघटिका दीप्ती निखारगे, महिला संघटिका ममता शिंदे, नगराध्यक्षा कृपा घाग, नगरसेविका प्रीती शिर्के, शिवानी खानविलकर, शहर प्रमुख पप्पू रेडेकर, युवा शहर प्रमुख स्वप्नील पारकर तसेच शिवसेनेचे विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान अंतर्गत तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष पंचायत समिती दापोली यांच्या माध्यमातून राणी लक्ष्मीबाई महिला प्रभाग संघ जालगाव दापोली यांची वार्षिक सर्वसाधारण सभा नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी बोलताना योगेशदादांनी राज्यातील अनेक उद्योग आपल्या मतदारसंघात येणार असून महिला सक्षमीकरण करून महिलांना स्वावलंबी बनवण्याचा निर्धार या बैठकीत व्यक्त केला. पुढील काळात 25 लाखाचा निधी उपलब्ध करून जालगाव येथे स्वतंत्र प्रभाग कार्यालय उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी या प्रसंगी घोषित केलं. यावेळी उत्कृष्ट कामगिरीबद्दल महिला बचत गटांना प्रशस्तीपत्रक देऊन योगेशदादांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खेड येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खेड तालुका प्रमुख संदीप कांबळे यांनी गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत शाखा प्रमुख वैभव खानविलकर, संजय खानविलकर, विनायक खानविलकर, सोहम खानविलकर, यश खानविलकर, शुभम खानविलकर तसेच त्यांच्या सहकाऱ्यांसोबत शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, युवासेना जिल्हाधिकारी दर्शन महाजन यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.